नमस्ते, Educraft Classes आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी सुट्टी विशेष मध्ये Marathi vyakran पाहणार आहोत. Marathi vyakran हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. परीक्षेच्या दृष्टीने तुमचे मार्क्स जाऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर हा व्याकरणाचा भाग तुम्ही डीप मध्ये सविस्तर अभ्यास कराल ना तेवढं तुमच्यासाठी फायद्याचा आहे. त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा. English Grammar सुद्धा मी डिटेलमध्ये इथे टाकलेले आहेत व्हिडिओ. तर आता मराठी व्याकरणमध्ये आपण पार्ट ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जातींची ओळख करून घेतलेली आहे. त्यामध्ये विकारी शब्द आणि अविकारी शब्द. विकारी शब्दामध्ये नामांचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. आज आपण विकारी शब्दांचा दुसरा प्रकार सर्वनामे पाहणार आहोत, प्रोनाउन्स पाहणार आहोत. आता सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी वापरला जाणारा शब्द तो म्हणजे काय असतो, सर्वनाम असतो. त्याचे प्रकार कोणते आहेत, तर प्रकारमध्ये आहे पहिला पुरुषवाचक सर्वनामे, दुसरा आहे दर्शक सर्वनामे, तिसरा आहे संबंधी सर्वनामे, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनामे, पाचवा आहे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनामे. हे सहा प्रकारचे टाईप आपण इथे पाहतो सर्वनामांचे. तर आता आपण प्रत्येक टाईप डिटेलमध्ये पाहूयात. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सर्वनाम त्याचे प्रकार आपण लिहिलेले आहेत. पहिला आहे पुरुषवाचक. त्यातील पुरुषवाचक इथे प्रकार दर्शवले आहेत मी. प्रकार कोणते आहेत, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष असे उपप्रकार इथे पडतात. प्रथम पुरुष म्हणजे काय, तर स्वतःबद्दल आपण जो, जो जे शब्द वापरतो, जे नाम वापरतो त्याला प्रथम पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. तर उदाहरण आहे मी, आम्ही, आपण, स्वतः. आपण स्वतःबद्दल जेव्हा बोलतो तिथे हे पुरुषवाचक प्रथम पुरुषवाचक सर्वनामे वापरले जातात. त्याचं उदाहरण घेतलेलं आहे मी, छोटी उदाहरणं घेतलेली आहेत समजण्यासाठी फक्त. मी शाळेत जातो, मी हे काय आहे, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आता याची उदाहरणे आहेत तू, तुम्ही, आपण, स्वतः. जेव्हा समोरच्याच्या बद्दल आपण बोलतो ना तेव्हा ही सर्वनामे वापरतात, द्वितीय सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे वापरतात. त्याचं उदाहरण आहे, त्याचं सेंटेन्स काय आहे, वाक्य काय आहे, तू लाडू खा. त्यातील तू काय आहे, समोरच्याला आपण बोलत आहे तू लाडू खा. कोणीतरी आपल्या समोर असतं त्याला काय आपण म्हणतो, तू लाडू खा. तू हे काय आहे, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तसेच तिसरा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनामांचा. तिसरा प्रकार काय, तिसरा उपप्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे. त्याचे उदाहरण आहे तृतीय पुरुषवाचक म्हणजे एक आणि दोन, दोनापेक्षा जास्त जण असतील, आपण तिराईत व्यक्तीला जेव्हा आपण बोलतो ना तेव्हा इथे तृतीय पुरुषवाचक सर्वनामे वापरतो. उदाहरणे आहेत तो, ती, ते, त्या. कोणीतरी अनोळखी व्यक्ती आहे किंवा आपल्याला माहित असलेली तिसरी व्यक्ती आहे त्याला काय म्हणतो आपण, तृतीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतो. आता इथे उदाहरण वाक्य दिलेलं आहे, त्या गावाला गेल्या. त्या कोणीही असेल, कोणतीही तुमच्या ओळखीची किंवा अनोळखी व्यक्ती असेल, त्या गावाला गेल्या. त्या हे काय आहे, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. असे हे पुरुषवाचक सर्वनामांचे उपप्रकार आहेत. तसेच दुसरा प्रकार आहे तो म्हणजे दर्शक सर्वनामे. दर्शक सर्वनामे म्हणजे काय? दर्शक म्हणजे दाखवणे. दर्शक दर्शक हे सर्वनामाचा दुसरा प्रकार आहे. उदाहरणे आहेत हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या. म्हणजे आपण समोरच्याला एक सांगतो आहे, दाखवतो आहे, त्याला काय म्हणतात? दर्शक सर्वनामे म्हणतात. इथे उदाहरण घेतलेलं आहे, वाक्य आहे हा मुलगा खूप हुशार आहे. वाक्य कोणतं आहे? हा मुलगा खूप हुशार आहे. हा हे काय आहे? दर्शक सर्वनाम आहे. हा म्हणजे एक मुलगा आहे, त्याला आपण सर्वनाम म्हणजे त्याच्या नामाऐवजी आपण प्रत्येक वेळेस नाम वापर वापरू शकत नाही, त्यामुळे आपण हा, ही, हे ही सर्वनामे वापरतो. त्याला काय म्हणतात? दर्शक सर्वनामे म्हणतात. जेव्हा आपण उदाहरणार्थ मी अजून एक सांगते, जेव्हा सीता बाजारात गेली, सीताने केळी आणली, सीताने ती खाल्ली असं म्हणू शकत नाही. प्रत्येक वेळेस नाम वापरू शक-, शकत नाही. पहिल्यांदाच आपण वापरतो सीता बाजारात गेली, तिने केळी आणली, तिने ती खाल्ली, अशा प्रकारचे आपण सर्वनामे वापरतो. तशाच पद्धतीने ही ते नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनामे असतात. दर्शक सर्वनामे आपण इथे पाहत आहोत. दर्शक सर्वनामाचे हे वाक्य आहे. इथे हा हे काय आहे? दर्शक. आपण समोरच्याचा उल्लेख करतो आहे, सर्व सर्वनाम वापरतो आहे. तर तिसरा आहे संबंधी सर्वनाम. संबंधी म्हणजे इथे संबंध कोणत्या तरी नामाला नामाचा संबंध आपल्याला इथे दर्शवायचा आहे. तो म्हणजे उदाहरणामध्ये बघूया, जो, जी, जे, ज्या अशा प्रकारचे. आता इथे उदा वाक्य कोणते आहे? वाक्य आहे जो करेल तो भरेल. इथे जो काय आहे? संबंधी सर्वनाम आहे. जो कोणीही असेल, अनोळखी असेल, कोणताही ओळखीचा असेल, जो जो कोणी असेल तो करेल तो भरेल, जो करेल तो भरेल, अशी एक म्हण सुद्धा आहे. तर आता इथं चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनामे. प्रश्नार्थक इथेच आपल्याला अर्थ दडलेला आहे. प्रश्नार्थक म्हणजे प्रश्नांचा अर्थ दडलेला असतो या सर्वनामांमध्ये. तर कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी अशा प्रकारचे इथे आपण प्रश्न विचारू शकतो. प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. इथे वाक्य आहे ते कोणी केले, आपण प्रश्न विचारतो ते कोणी केले, त्यामध्ये सर्वनाम वापरलेला आहे कोणी. तसेच पुढचा आहे अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम. सामान्य सर्वनामाचे उदाहरण आहे. सामान्य म्हणजे खूप जनरल, कोणतेही कॉमन असेल ते सर्वनाम, कॉमन प्रोनाउन आहेत. इंग्लिशमध्ये मी सुद्धा डिटेलमध्ये तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. उदाहरण आहे कोण, काय. आता वाक्य पाहूया. वाक्य कसं, इथे वाक्य मी काय लिहिलेलं आहे तर तुम्हाला समजणार आहे. इथे जेव्हा आपण बोलणार आहे किंवा तुमच्या परीक्षेमध्ये येणार आहे ना की वाक्य कशा प्रकारे इथे तुम्हाला एक्झाम मध्ये दिलेले असतात, तर तिथे तुम्हाला अंडरलाईन करायचे असते. ऑब्जेक्टिव्ह किंवा ऑप्शनल टाईप असतात ना क्वेश्चन, तेव्हा तुम्हाला अंडरलाईन करायचे असते किंवा एखादी डॉट डॉट दिलेले असतात तिथे तुम्हाला ती रिकामी जागा भरायची असते. त्यासाठी मी इथे रेड कलरच्या अक्षरामध्ये ते सर्वनाम काय आपण काय तिथे विचारू शकतात ते लिहिलेलं आहे.
इथे वाक्य आहे माझ्या मनात काय ते सांग बरं. आता परीक्षेत प्रश्न कसा विचारला जातो, उदाहरण म्हणून मी सांगते, माझ्या मनात डॅश डॅश ते सांग बरं. खाली ऑप्शन असतात, भरपूर ऑप्शन असतात, त्यामध्ये तुम्हाला इथे ओळखायचं असतं की अनिश्चित सामान्य अनिश्चित सर्वनाम किंवा सामान्य सर्वनाम कोणता आहे ते तुम्ही इथे लिहा, असा प्रश्न असतो तुम्हाला. तर इथे आपण काय लिहू शकतो, काय हे आपल्याला जर माहित असेल तर आपण प्रॉपर आन्सर इथे लिहू शकतो. तसेच पुढचा आहे हा शेवटचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक, आत्म म्हणजे स्वतःबद्दल, स्वतःबद्दल जे सर्वनाम आपण वापरतो ना त्याला काय म्हणतात, आत्मवाचक सर्वनामे. उदाहरण आहेत आपण, स्वतः आणि निज. इथे उदा वाक्य दिलेलं आहे पक्षी निज बाळांसह बागडती. इथे आपल्याला कवितेचा बोध होतोय, कविता असल्यासारखी आपल्याला वाटते. कवितेमध्ये सुद्धा अशा प्रकारचे निज हे असा शब्द आपण, असं सर्वनाम आपण आपल्याला पाहायला मिळतं. तर पक्षी निज बाळांसह बागडती किंवा आम्ही स्वतः ते करून दाखवेन, म्हणजे आपण स्वतःबद्दल जेव्हा बोलतो, स्वतःबद्दल वाक्य करतो, त्याला काय म्हणतात, आत्मवाचक सर्वनामे म्हणतात. त्या जी सर्वनामे आपण स्वतःबद्दल वापरतो. अशा पद्धतीने आपण इथे सर्वनामांचे सहा प्रकार पाहिलेले आहेत. तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने जे काही महत्वाचा भाग आहे ना, कोणताही महत्वाचा परीक्षेच्या दृष्टीने भाग असणारा तो मी इथे तुम्हाला घेतला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.